पुणे अहमदनगर मार्गावर 1 जून 1948 रोजी राज्य परिवहन महामंडळाची पहिली बस धावली. या गोष्टीला 76 वर्ष पूर्ण होत असून 1 जून वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. एसटी महामंडळाच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर यांच्या पुढाकारातून हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी नायब तहसीलदार हेमंत पाटील यांच्या हस्ते एसटी ड्रायव्हर आणि एसटी महामंडळातून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी सखाराम तारगे, प्रकाश गावटे, साहेबराव गाडेकर यांचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बसस्थानकावर प्रवासी आणि सर्व कर्मचारी बांधवांना पेढे वाटून शुभेच्छाही देण्यात आल्या. वर्धापन दिनानिमित्ताने बसस्थानकाच्या परिसरामध्ये सुरेख रांगोळी काढण्यात आली होती. बसस्थानक फुलं आणि पानांची तोरणे बांधून सजवण्यात आले होते. याप्रसंगी बोलताना नायब तहसीलदार म्हणाले की गेली 76 वर्ष राज्यामधील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासी दळणवळण सेवा देण्याचे आणि इच्छित स्थळी पोहोचवण्याचे काम सुरक्षित आणि अविरतपणे करत आहे. लोकांमध्ये एसटी महामंडळाबद्दल एक विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे एसटीनं प्रवास करणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत आहे. सरकारने महिलांसाठी 50% तिकिटामध्ये सूट दिल्यामुळे एसटीने प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे एसटी महामंडळाचे उत्पन्न दुपटीनं वाढलं आहे. याप्रसंगी प्राथमिक स्वरूपात श्रीरामपूर सुरत या बसचे उपस्थित महिलांच्या हस्ते औक्षण करून गाडीला पुष्पहार घालण्यात आला. 36 बेस फोर्ड बसवरून सुरू झालेल्या एसटीच्या ताफ्यामध्ये तब्बल 15,000 बस असून 87,000 एसटी कर्मचाऱ्यां काम करत आहेत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अनेक अडीअडचणी, अडथळे, आर्थिक संकटावर मात करत राज्याच्या डोंगर दऱ्यामधील वाड्या वस्त्यांपासून आदिवासी पाड्यांपर्यंत एसटी आपली प्रवासी सेवा देत आहे. या बसेसच्या माध्यमातून 560पेक्षा जास्त बसस्थानकावरून दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांची वाहतूक केली जाते. 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार अशा 30पेक्षा जास्त समाज घटकांना एसटीच्या प्रवासी सेवेमध्ये 33%वरून 100% शासनाद्वारे सवलत दिली जाते आहे. तर या प्रसंगी विष्णू सदाफळ, रंगनाथ सदाफळ, सुनील देशमुख, पारस सोळंकी, चांगदेव पाडेकर, बन्सीसेठ कुंभकर्ण, अशोक बोबडे, चंद्रकांत सुरासे, शारदा शाळेचे प्राचार्य तोरणेसर, गणेश तुपे, सचिन लोखंडे, सोनू पिडियार, दिनेश डोंगरे, रवींद्र गाडेकर, संगीता मंडलिक, पूनम अंत्रे, वाहतूक नियंत्रक किरण राऊत, कोपरगाव डेपोचे प्रमुख यांत्रिक कारागीर राजेंद्र जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.
76वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. ह्या वर्धापन दिनानिमित्त राहतेकरांनी ज्या प्रेम आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला एसटीला, सकाळपासनं भाऊ आणि अनिल भाऊ पण इथं आले होते. त्यांनी कार्यक्रमाला शोभा येण्यासाठी बरेचसे कामं केली. रांगोळीचं म्हणा, फुलांचं सजावट हे सगळं केलं आहे. ड्रायव्हर कंडक्टरसाठी त्यांनी पेढ्याची सगळ्या सगळ्या गोष्टीची व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व राहतेकरांचे एसटीतर्फे खूप खूप आभार मानतो आणि अशाच पद्धतीने आपली एसटी, मी एक कंट्रोलर म्हणून जरी इथं काम करत असलो तरी राहत्याचा नागरिक आहे, त्याच्यामुळे राहत्यावर माझं खूप प्रेम आहे आणि राहत्याचा बसच्या संदर्भात विकास व्हावा अशी माझी पण राहतेकरांच्या वतीने खूप इच्छा आहे आणि ते सर्व राहतेकरांची पूर्ण व्हावी एवढं बोलून मी माझे दोन.
काय विशेष बस स्टँडवर तुम्ही कार्यक्रम आयोजित केला होता?
आज 1 जून 2024, आज बरोबर 76 वर्षे झाले आहेत की महाराष्ट्रामध्ये पहिली ST 1 जून 1948 रोजी अहमदनगर ते पुणा या मार्गावर धावली होती आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी 1 जून हा दिवस ST महामंडळाचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. आणि हा 76वा वर्धापन दिन आपण राहतेकर आज मुद्दा म्हणून साजरा करत आहोत आणि ही खरोखर आपल्याला संधी भेटलेली आहे. आज आपलं राहता बस स्थानक होऊन नवीन बस स्थानक बांधून झालं. गेली 15 वर्षे झाली. 15 वर्षामध्ये राहता बस स्थानकात बसेस येत नव्हत्या, परंतु यावर्षी आपण सर्वांच्या सहकार्याने आणि आपण जे काही प्रयत्न केले त्याला यश मिळालं. विशेष करून आपण मीडियाच्या मित्रांनी जे भरभरून साथ दिली त्यामुळेच आज सर्व बसेस राहता बस स्थानकामध्ये येत आहे आणि तो एक आपण आजचा दिवस हा राहतेकरांसाठी विशेष आनंदोत्सव म्हणून आपण साजरा करण्याचं ठरवलं आणि ते करण्यासाठी आपण राहता बस स्थानकाची अगदी काल इथले आपले स्वच्छता दूत आहेत दिलीप भाऊ यांनी अतिशय बस स्थानक स्वच्छ धुवून काढलं, त्यानंतर पुढची साफसफाई केली आणि त्यानंतर आपण बस स्थानकावरती सुशोभीकरणासाठी इथे नारळाच्या झावळ्या बांधल्या, रांगोळी काढली. अतिशय सुबक असं आपण राहता बस स्थानकाला आकर्षक बनवलेलं आहे. आणि आजच्या दिवशी जे विशेष करून राहता तालुक्यात राहत्याच्या ST डेपोमध्ये राहत्याच्या बस स्थानकामध्ये जे जे प्रवासी येणार आहेत, जे बस चालक येणार आहेत, आपण त्यांचं पेढे भरून त्यांचं गोडतोंड करणार आहोत. कारण आजच्या दिवसाची आठवण ही प्रत्येकाला राहिली पाहिजे. हे करत असताना विशेष करून मला ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या बाबतीत सांगावंसं वाटतं की एक ड्रायव्हर आणि कंडक्टर दररोज साधारण 200 किलोमीटरचा प्रवास करत असतो आणि त्यांनी जर 20 ते 25 वर्षाची नोकरी जर केली तर ते 12 ते 15 लाख किलोमीटरचा प्रवास करत असतात. इतका मोठा खडतर प्रवास करणं या देशातील नागरिकांना एवढं सोपं नाही आहे. आपल्या देशातले रस्ते अतिशय खराब रस्ते आहेत. हे खराब रस्ते शहरामध्ये विविध ठिकाणी जाणं या सर्व गोष्टी ड्रायव्हर आपल्या नोकरीमध्ये करत असतात. त्यानंतर या संदर्भात आता मला फक्त आपण सर्वांच्या वतीने, राहतेकरांच्या वतीने, राहते तालुकाकरांच्या वतीने मला शासनाकडे एकच मागणी करावीशी वाटते की राहत्याचा विकास खऱ्या अर्थाने साधायचा असेल तर राहत्याला ST depot झाला पाहिजे. आपल्या शेजारच्या तालुक्यांना जसे ST depot आहे, श्रीरामपूर, संगमनेर अशी बाजारपेठ फुलावी यासाठी राहत्याला लवकरात लवकर आपल्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा आणि ST depot मंजूर करावा अशी मी विनंती करतोय.
ST stand की फार दुरावस्था होते, परंतु आमदार राधाकृष्ण विखे यांच्या प्रयत्नातून राहाता येथे एक सुसज्ज ST stand उभं राहिलं आणि तेव्हापासून प्रवाशांची गैरसोय दूर झालेली आहे. अजूनही काही उणीवा आहेत, त्या पण दूर झाल्या पाहिजेत. ST ही अविरत सेवा देत आहे. सण असो, उत्सव असो, दिवाळीचा उत्सव असो, ST conductor हे रात्रंदिवस प्रवास करत असतात आणि त्यांची STमधील प्रवाशांचा जीव घेऊन ते प्रवास करत असतात. अशा परिस्थितीमध्ये ST कंडक्टरचं जीवन अतिशय खडतर आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांच्या भावी आयुष्यात त्यांना चांगलं सुखाचं आणि समाधानाचं जावो हीच परमेश्वराकडे इच्छा.
48 साली अहमदनगर ते पुणे अशी प्रथम ST धावली आणि त्याला 76 वर्ष आज पूर्ण झाली. केवळ 12 बसेसवर सुरू झालेलं आपलं राज्य परिवहन महामंडळ आज जवळजवळ 15,500 बसेस आणि 1 लाख कर्मचारी कार्यरत आहे. आम्ही प्रवाशांना सेवा देण्यासाठी कटिबद्ध आणि सुसज्ज आहोत. प्रवाशांनी देखील आम्हाला सहकार्य करतच आहे आणि इथून पुढे देखील त्यांनी सहकार्य करावं. जसा सीमेवर जवान कार्यरत असतो 24 तास, त्याचप्रमाणे आमचे ST कर्मचारी देखील 24 तास STवर कार्यरत असतात. भानुदासजींनी सांगितलं, जवळजवळ 15 लाख किलोमीटर आमचा ST कर्मचारी प्रवास करतो. आपल्या पृथ्वीचा डायमीटर 12,742 किलोमीटर आहे, म्हणजे पृथ्वीला जवळजवळ तो किती प्रदक्षिणा मारतो याचा आपण विचार केला पाहिजे. असो, आम्ही आता लवकरच इलेक्ट्रिक युगात आपण प्रवास करणार आहोत आणि याच्यापेक्षाही आम्ही दर्जेदार सेवा आपणास देऊ अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप आव्हळ, राहाता.